पण केती कमी छेई, हम भले बंजारा हेणू पण केती कमी छेई। हम जर एकीम आवगे तो कुणसो संकटही टाळ सकाचा, बस हम एकीम छेई। हम जर एकीम आवगे नी तो कुणसो संकटही टाळ सकाचा, बस हम एकीम छेई। येर बादे म सादर आमंत्रित करू छु कोमलताईना।
नमस्कार, माझे नाव कोमल ओलाडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री म्हणून सर्वांचे सर्वप्रथम संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज 15 फेब्रुवारी संत सेवालाल महाराज यांचा जन्मदिन. संत सेवालाल महाराज यांचा जन्म 15 फेब्रुवारी 1739 रोजी झाला. त्यांच्या वडिलाचे नाव भीमा नाईक व त्यांच्या आईचे नाव धर्मयाडी होते. त्यांना तीन भाऊ व ते चार भाऊ ते चार होते आणि त्यांनी सर्व समाजासाठी, ते बंजारा समाजाचे होते आणि त्यांना आपल्याला बंजारा न म्हणता गोर बंजारा सुद्धा म्हटले जाते. आपण बंजारा हा शब्द बनिज या शब्दावरून पडलेला आहे. आणि संत सेवालाल महाराज यांचा जन्म आंध्र प्रदेशमध्ये झाला असे मानले जाते. संत सेवालाल महाराज यांनी असं म्हणलं की दारू पिऊ नये, पण आपण त्यांचं असं पालन करतो का? त्यांनी जे म्हणलं ते खरंच आहे, पण आपण ते म्हणलं ते करतो का, असं सुद्धा विचार केला पाहिजे. त्यांनी म्हणलं की बोकड कापू नका, आपण तरी आपल्या प्रत्येक घरामध्ये एक दोन तरी दसऱ्याला बोकड कापतात आणि असा विचार करतो का की त्यांनी जे म्हणलं ते आपण नाही केलं पाहिजे? त्या एक मोठे संत होते, त्यांनी सर्व समाजासाठी मोठे काम केले, त्यांचे मान सुद्धा राखले पाहिजे. आपण त्यांचा मान राखतो, पण त्यांनी सांगितलेल्या गोष्टीचा काही त्यांनी सांगितलेल्या गोष्टी आपण पालन करत नाही. असं करू नये. त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्यांचं पालनच करावं. आणि त्यांनी सांगितलं की मुली मुलांना सर्वांना एक समान वागवा आणि त्यांना मुलींना पण शिकवा आणि मुलांना पण शिकवा. आपल्या समाजामध्ये असं आहे की मुलींना शिकवत नाही व मुलांनाच मुलंच पुढे जावे असं वाटतं. पण आता कोणत्याही क्षेत्रात बघू, मुली एक तरी मुलगीच आहेच आणि पण आपण मुलींना शिकवत नाही, असं करू नये. आणि सर्वांना मी विनंती करते की त्यांनी सर्व मुलींना शिकवावे आणि संत सेवालाल महाराज यांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्यांचं पालन करावं. धन्यवाद. जय सेवालाल.